नमस्कार. तीस मेच्या भागामध्ये अधिपती भुवनेश्वरीला म्हणतो, आईसाहेब राहू द्या की हा शर्ट, चला चला मास्तरीनबाई द्या त्यांच्याकडं ताट. भुवनेश्वरी म्हणते, नगं आम्ही पण केलंय. दुर्गे. दुर्गी म्हणते, हो ताई. आत जाते आणि औक्षण करण्यासाठी ताट घेऊन येते. भुवनेश्वरी म्हणते, कशाने पेटवायचे हे? अधिपती बसा तुम्ही. आणि दिव्यातील तेल घेते आणि शर्टवर टाकते. हे बघून सगळे शॉक होतात, पण काय चाललं हे काय कोणाला कळत नाही. भुवनेश्वरी काडी पेटवते. आता मात्र सगळ्यांचे डोळेच पांढरे होतात. ती आता काडी पेटून शर्टवर टाकते. बघता बघता शर्ट पेट घेतात. आता अधिपती उशी घेतो आणि त्यांनी विझवण्याचा प्रयत्न करत असतो. चारुहास मोठ्याने ओरडतो, धनाजी. अक्षरा आत पळत जाते आणि पाणी घेऊन येते. बाजूला दोन शर्ट असतात त्यावर टाकते. आता आग विझते. अक्षरा म्हणते, मॅडम तुम्ही कपडे का जळायला लागलात? चारुहास म्हणतो, किती स्वार्थी बाई आहे तू, जरा कुठे तुझ्या मनाविरुद्ध झालं ना असले तमाशे करते. पहिले त्या चारुहासच्या बोलण्यावर अधिपतीला राग येत असतो, पण आता मात्र तो फक्त बघत राहतो. चारुहास म्हणतो, अगं किमान त्याचा वाढदिवस आहे ह्यामुळे तरी टाळायला पाहिजे होतं, पण तुला काय कुणाची पडलेली नाही ना, प्रत्येक वेळेस तुझा मान महत्त्वाचा. आता भुवनेश्वरीच्या लक्षात येतं अधिपती काहीच बोलत नाही. ती रडायचं नाटक करत म्हणते, मानासाठी करायला हो मी? कसला मान हो अधिपती, कसला मान? आईचं काळीज आहे आमचं. तुमचा वाढदिवस म्हणून आम्ही चार दिवस गावातील सगळी दुकाने पालथी घातली, शंभर शर्ट दाखवायला लावली त्यांना आणि ही निवडून आणली आम्ही. प्रत्येक वेळेस एक शर्ट हातात घेतला की आम्ही विचार करायचो, तुम्हाला कसा दिसल हा, तुमची आप दिसल का, तुमची शान दिसल का? आता अधिपती तिच्यात पुन्हा गुंतत चालतो. तीन ते अधिपती, जर तुम्हाला हे कपडेच घालायचे नसतील तर काय करणार आम्ही? दुर्गी म्हणते, होय ताई खरं सांगायली. पुन्हा तानाची पायपीट करून तिने समदे एवढे शर्ट आणले. आता अधिपती जातो आणि तिच्या पायाशी बसतो आणि म्हणतो, ओ आईसाहेब, मी म्हणलो होतं ना ते घालणार म्हणून, घालणार नाही असं म्हणलो होतो का? ती म्हणते, अधिपती पण ते बदलायला तुम्ही तयार नाही झालात. तुम्हाला जर आमच्या शब्दाची किंमत राहिली नाही तर आम्ही आणलेल्या कपड्याची काय राहणार हो? तो म्हणतो, काय बोलता आईसाहेब, तुमचा शब्द कवा पाडलाय का? चारुहास म्हणतो, काय गं, आणि एवढा काय राग आहे तुझा अक्षरावर? तिने आणलेला शर्ट याने घातला म्हणून तू आणलेले शर्ट तू जाळून टाकलेस? भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईबद्दल कुठं राग येऊ आम्हाला? अधिपती तुम्हाला कधी जाणवलं का सुनबाईबद्दल आम्हाला राग आहे? आणि कशापायी राग करू हो त्यांचा? आम्हाला बोलायचं असतं ना आम्ही तेव्हाच बोललो असतो जेव्हा त्यांनी अधिपतींना ओवाळलं. अक्षराकडे बघत म्हणते, दरवर्षी अधिपतींना आम्ही ओवाळतो, पण तो मान आज त्यांनी घेतला, जाऊ दे घेऊ द्या, ती त्यांची बायको आहे. पण अधिपती किमान त्यांनी आम्हाला सांगायचं तरी, त्यांनी खोलीत असं गुपचूप ओवळलं. आमासने विचारलं असतं तर आम्ही काही नाही बोललो असतो का? पण नाही, त्यांनी गुपचूप ओवळलं. अधिपती बोलण्याचा प्रयत्न करतो पण त्याचे शब्दच फुटत नाही. पण यावर पण अधिपती काहीच बोलत नाही. ती म्हणते, जाऊ दे अधिपती, चुकलंच आमचं. आम्ही जे सगळं केलं ना तुमच्या मायापोटी केलं, माफ करा आम्हाला. अधिपती म्हणतो, अहो हे काय बोलायला, असं बोलू नका. ती म्हणती, नाही, यापुढे आम्ही तुमच्यासाठी कधीच कापडं आणणार नाही. सुनबाईलाच आणू द्या, त्यांनी आणलेलीच कापडं घाला. आता भुवनेश्वरी बरेच काही नाटकं करते आणि रडायला लागते. अधिपती म्हणतो, तुम्ही रडू नका आणि आता मी माझी चूक सुधारतो. तो शर्ट घेतो आणि आतमध्ये जातो. चारुहास म्हणतो, झालं समाधान झालं? जे साध्य करायचं ते साध्य करून झालं असेल ना आता? अक्षरा बघितलं, हे हे खरं रूप आहे या बाईचं. हा खरा स्वभाव आहे. आपल्या मनाविरुद्ध झालं की त्या अधिपतीला लगेच इमोशनल ब्लॅकमेल करायचं. तो आता बरंच काही बोलतो. अक्षरा म्हणते, बाबा नको, आज त्यांचा वाढदिवस आहे ना, जाऊ द्या. चारुहास म्हणतो, अगं ही सगळी जाळपोळ तिचा हट्ट पूर्ण करण्यासाठी. माझा मुलगा माझा मुलगा म्हणते ना त्या अधिपतीला, तुझं हे प्रेम. आता चारुहास सगळ्यांसमोर भुवनेश्वरीचा सगळा स्वार्थीपणा काढतो. तेवढ्यात अधिपती येतो आणि म्हणतो, चारुहास सूर्यवंशी, आमच्या आईसाहेबांबरोबर ह्या भाषेत बोलायचं नाही, वट्ट सांगतो. तुम्हाला काही अधिकार नाही त्यासनी बोलायचा. तुमचं झालं असेल तर निघा. चारुहास पण बोलतो, निघणारच आहे, इथे थांबायची मला काही हौस नाही आहे, पण इथे थांबलो होतो त्या तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि शुभेच्छा देतो. आणि म्हणतो, माझ्याकडून त्या तुला सतत असतील आणि आज आई अंबाबाईकडं प्रार्थना करेल, तिने किमान तुझ्या डोळ्यावरची झापडं तरी काढावी आणि उघड्या डोळ्याने जगाकडं बघायची तुला बुद्धी द्यावी. अधिपती काहीच बोलत नाही. हे बघून भुवनेश्वरीचे चांगलेच होश उडतात. तो निघून जातो. अधिपती म्हणतो, तुम्ही त्यांचं मनावर घेऊ नका, ते काय आजचं नाही आहे. त्याच्या अंगावर चित्रविचित्र शर्ट असतो, पण तो हसून म्हणतो, भारी शर्ट. भुवनेश्वरी रडत म्हणते, पण अधिपती तो जळलाय शर्ट, तो कशापायी घालता? तो हसून म्हणतो, त्याला काय होतंय, कमीत कमी जळलेला हा शर्ट आहे. हसून म्हणतो, नात खुळा आहे हा, हाच घालून जातो बाहेर. ती म्हणते, अहो आज तुमचा वाढदिवस आहे, आजच्या दिवशी असे जळलेले कपडे घालून जाणार तुम्ही, बरं दिसतंय होय? अधिपती म्हणतो, ओ ते बरं दिसतंय की नाही दिसतं याच्याशी मला काही घेणं देणं नाही. तुम्ही आणलं नवं, आम्हाला हेच घालायचं आहे. आईसाहेबांची फॅशन जगात भारी फॅशन हो. आता भुवनेश्वरी बरंच काही नाटक करत असते. अधिपती म्हणतो, नाही नाही, ह्यो शर्ट घालतोय. सूर्यभावा आग ओतायलाय, एवढ्यामध्ये तुम्ही स्वतःला जाळून घेतलं तर किती महागात पडल. ह्योच घालणार मी, चला मला ओवाळून घ्या.
पण अक्षराला मात्र अजिबात आवडत नाही. तेवढ्यात अधिपतीला फोन येतो. तो म्हणतो, ओंक्या डोंक्या, हां बोल. हां हां येतो मी टम्मदिशी. आईसाहेब चला ओळून घ्या, घाई आहे जरा. भुवनेश्वरी म्हणते, आता न ग, तुम्ही रात्री या, निवांत ओवळू. अधिपतीला खेळवती म्हणून अक्षराला खूप राग येतो. अधिपती म्हणतो, बरं बरं रात्री ओवळूया, चला मी निघतो. तो आता तिला नमस्कार करतो. भुवनेश्वरी म्हणते, जग जिंकून या. तो म्हणतो, हो येतो ना. अधिपती दारापर्यंत जातो आणि म्हणतो, मास्तरीनबाई. अक्षरा जाते. तो म्हणतो, समजून घ्या. ती स्माईल करते आणि प्रेमाने त्याच्याकडे बघत असते. दुर्गी तर कौतुकाने बघत असते, पण भुवनेश्वरीला स्वतःची जागा बरोबर कळते. अधिपती पुढे जातो, पुन्हा मागे येऊन म्हणतो, ओ तुम्ही काहीतरी सांगणार होता ना? आता मात्र सगळ्या बघायला लागतात. अक्षरा सगळ्यांवर नजर टाकते. अधिपती अक्षराशी एवढ्या कौतुकाने, प्रेमाने आणि लाडाने बोलत असतो. अक्षरा म्हणते, नंतर बोलूया. तो म्हणतो, चालेल चालेल, नंतर बोलूया. आता मात्र दुर्गीचा चांगलाच जळफळाट होतो. तो निघून जातो. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई आम्हाला न सांगता ओवळायचा कार्यक्रम ठेवला, आता आम्ही संध्याकाळी ठेवला, काही वेगळं ठेवू नका. या दानाजी सगळं आवरून टाक. पण अक्षरा मात्र तिच्याकडे खूप रागाने बघते. फॅक्टरीमध्ये अधिपतीच्या वाढदिवसाची जय्यत तयारी झालेली असते. तो येतो, सगळे प्रेमाने बुके देतात. ओंक्या म्हणतो, भावा चल केक कापून घेऊया. तो केक बघतो, त्यावर लिहिलेलं असतं धाकले सरकार. आता अधिपती सगळीकडे बघतो आणि म्हणतो, एक नंबर हा. ओंक्या म्हणतो, बावा शर्ट कसं जळाला? ओंक्या म्हणतो, जळायला शर्ट बघशील की आमच्या आईसाहेबांची माया बघशील? शर्ट नातखुळा आहे की नाही मंडळी? पया म्हणतो, नातखुळा आहे हे बरोबर आहे, पण शर्ट जळला कसा? अधिपती म्हणतो, ते ओवाळताना निरंजन पडलं आणि शर्ट जळला. सगळे निघून जातात, पण ओंक्या मात्र अधिपतीला विचारतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.